आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
बसमधून प्रवासादरम्यान कारंजा शहरातील 14 वर्षीय विद्यार्थी रहस्यमयरित्या बेपत्ता, आमिष दाखवून पळवून नेल्याचा नातेवाईकांचा संशय, कारंजा पोलिसात तक्रार दाखल. सैनिकी शाळेत शिक्षण घेणारा 14 वर्षीय शिवम शेषराव भांडे हा मुलगा नागपूर संभाजीनगर बसमधून प्रवासादरम्यान कुठेतरी बेपत्ता झाला असून 2 दिवसांच्या शोधानंतरही त्याचा पत्ता न लागल्याने कुटुंबियांनी कारंजा शहर पोलिसात तक्रार नोंदवली आहे. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीने मुलाला आमिष दाखवून पळवून नेल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार शेषराव महादेव भोंडे, वय 47, राहणार पारवा कोहर, तालुका कारंजा हे मजुरीचे काम करत असून मागील 2 वर्षापासून पुण्यात खाजगी कंपनीत कार्यरत आहेत. त्यांना 2 मुली एक मुलगा असून मुलगा शिवम हा सुपखेला, तालुका वाशिम येथील सैनिक शाळेत 7वीत शिक्षण घेत आहे. दिवाळीच्या सुट्टीत तो घरी आल्यावर काही दिवस काका श्रीकृष्ण भांडे यांच्या घरी वनदेवी परिसरात राहत होता. 14 नोव्हेंबर रोजी सकाळी 11:30च्या सुमारास काका श्रीकृष्ण यांनी शिवमला कारंजा बस स्थानकातून नागपूर संभाजीनगर बसमध्ये बसवले. वाशिम बस स्थानकावर दुसरे काका यशवंतराव भांडे हे शिवमला घेण्यासाठी येणार होते. मात्र श्रीकृष्ण यांना यशवंतराव यांना शिवम हा कोणत्या बसने येणार आहे हे श्रीकृष्ण सांगायला विसरल्याने दुपारपर्यंत शिवमची प्रतीक्षा करूनही मुलगा मिळू शकला नाही. संध्याकाळी 4पर्यंत बसस्थानकावर थांबूनही शिवम आढळून आला नाही. त्यानंतर कुटुंबियांनी वाशिम शहरात सुपखेला सैनिक शाळेत नातेवाईकांकडे, मित्रांकडे शोध घेतला, परंतु शिवमबाबत कोणतीही माहिती न मिळाल्याने त्यांना संशय आला की शिवमला कोणी अज्ञात व्यक्तीने आमिष दाखवून पळवून नेले असावे. या संशयावरून शेषराव भांडे यांनी कारंजा शहर पोलिसात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. बसस्थानक परिसरातील CCTV footage मागवण्यात आले आहेत. बसचा मार्ग, मध्यवर्ती थांबे तसेच प्रवाशांची चौकशी यावरही भर दिला जात आहे. बेपत्ता मुलाचे वर्णन पुढीलप्रमाणे आहे. नाव शिवम शेषराव भांडे, वय 14 वर्ष, रंग निमगोरा, उंची 4.5 फूट, केस काळे बारीक, कपडे लाल शर्ट, ग्रे जीन्स, पायात ग्रे रंगाची चप्पल, सोबत निळी आणि लाल रंगाच्या अशा 2 बॅगा. या प्रकरणामुळे परिसरात चिंतेचे वातावरण निर्माण झाले असून अल्पवयीन मुलगा 2 दिवसांपासून बेपत्ता असल्याने कुटुंबीय अत्यंत हतबल झाले आहेत. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की वर्णनाशी साधर्म्य असलेला मुलगा कुठे आढळल्यास तात्काळ कारंजा शहर पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी प्रकाश चव्हाण, अशोक रत्न पारखीसह कॅमेरामन ज्ञानेश्वर चव्हाण, कारंजा, वाशिम.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.